Hello friends, welcome to Madhumalti Foods. आज आपण बनवणार आहोत एक खास गोड आणि चविष्ट डिश, सिताफळाची खीर. चला तर मग ही स्वादिष्ट आणि पौष्टिक खीर कशी बनवायची ते पाहूया. सर्वप्रथम आपण दूध गरम करत ठेवू. मध्यम आचेवर दूध आटवून घेणार आहोत, जेणेकरून खीरला एक छान घट्टपणा येईल. या दरम्यान सीताफळ स्वच्छ धुवून त्यातील गर आणि बिया वेगळ्या करून घ्या. ही स्टेप थोडी काळजीपूर्वक करा, कारण बिया राहिल्या तर खीरीची चव बिघडू शकते. गर आपण छान काढून घेतला. तुम्हाला खीर स्मूथ टेक्स्चरची हवी असल्यास तुम्ही हे गर आता मिक्सरमधून काढून घेऊ शकता. दुधाला मंद आचेवर सतत हलवत ठेवा. गरजेनुसार साखर आणि वेलदोड्याची पूड टाका. तुम्ही इथे कंडेन्स मिल्कसुद्धा ॲड करू शकता. त्यासोबतच तुम्ही वेलदोड्याच्या जागी केशरसुद्धा वापरू शकता. साखर विरघळली आणि दूध थोडंसं घट्ट झालं की गॅस बंद करा आणि दूध पूर्ण थंड होऊ द्या. दूध पूर्ण थंड झाल्यावर त्यात सीताफळाचा गर मिक्स करा. ही खीर किमान तासभर फ्रीजमध्ये ठेवा आणि मग थंडगार सर्व करा. तर ही होती सीताफळाची गोडसर थंडगार खीर, जी तुमच्या जेवणाची शोभा वाढवेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.